दहशत माजविण्याच्या उद्देशाने आरोपींकडे देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगताना मिळून आल्याने स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. दहशत माजवण्याच्या हेतूने आपल्या सोबत पिस्टल बाळगणाऱ्या टोळाखोरांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी ताब्यात घेत त्यांचे आज स्पॉट व्हिजिट घेण्यात आली आहे. या इसमांनी जयहिंद चौक, देवपूर, धुळे येथे एकत्र येऊन दहशत माजविण्याच्या उद्देशाने सार्वजनिक ठिकाणी पिस्टलचा धाक दाखवून एका इसमास हाताने मारहाण केली होती आणि त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल केला होता. हा व्हिडिओ स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या अधिकाऱ्यांना प्राप्त झाला होता. सदर व्हिडिओ बाबत पोलीस अधिकारी श्रीराम पवार यांनी पथकास खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानंतर पथकाने तात्काळ संबंधितांना ताब्यात घेऊन त्यांची संपूर्ण चौकशी करत आज त्यांची स्पॉट व्हिजिट केली आहे. या संबंधिता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.